हॅलो फ्रेंड्स, मी शुभांगी सोलापुरी गावरान रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने मी पत्ताकोबीची पराठे दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी मी कांदा तव्यावर टाकलेला आहे, त्याच्यात थोडं तेल टाकायचं आहे आपल्याला. मग कांदा आपल्याला छान असं लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. तर आता आपला हा कांदा परतवत आलेला आहे. त्याच्यामध्ये आता मी ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक, कोथिंबीर आणि लसूण हे वाटून केलेले आणि ह्याच्यामध्ये एक चमचा जिरे पण टाकलेले आहेत मी. एक 5-6 मिरच्या मी घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या. हे सगळं छान असं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर आपल्याला गॅस हा स्लो ठेवायचा आहे. मग त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं आहे, फक्त कलर येण्यासाठी. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे 1 चमचा. नंतर धने पावडर टाकायचं 1 चमचा. हे सगळं छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही कोबी मी खिसून घेतलेली आहे, अशी बारीक खिसून घेतलेली पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. तर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे. गॅस स्लोच ठेवायचा आहे. आपल्याला जास्त कोबी शिजवायची नाही, थोडी अर्धी कच्चीच ठेवायची आहे. ह्याच्यामध्ये आता हळद टाकायची आपल्याला अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ टाकायचे. आता सगळं छान व्यवस्थित परतून घ्यायचंय. मीठ टाकल्यानंतर कोबीला लगेच पाणी सुटतं, म्हणून लगेच पहिला मीठ टाकायचं नाही ह्याच्यामध्ये, लास्टला मीठ टाकायचं. आता छान हे झालेले, परतून झालेले सगळं व्यवस्थित. आता आपण हे बाजूला काढून घेऊया. आता हे थंड करण्यासाठी ठेवणार आता मी हे.
तर पाहू शकता अगोदरच मी पीठ तिमून ठेवलेलं होते भिजण्यासाठी. 10 मिनिटं झालेले मी पीठ तिमून ठेवलं होतं. हे गव्हाचं पीठ आहे. तर आता आपण ह्याचे उंडे करून घेऊया. थोडं पीठ लावायचं आपल्याला ह्याला. तर सगळ्यात आधी आपल्याला अशी पारी करून घ्यायची की आपल्याला हे मसाला भरण्यात येईल असं. मग पहिला असं लाटून घ्यायचं आपल्याला हे. मग त्याच्यानंतर हा जो मसाला केलेला आहे ना मी, तो आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा. मग परत असं करत जायचं आपल्याला हे. अशा पद्धतीने करायचं. आणि उरलेलं पीठ आपल्याला हे बाजूला काढून घ्यायचं आहे. नाही काढलं तरी जमतंय, तरी काढून घ्यायचं आपल्याला हे. थोडंसं पीठ लावायचं खाली आपल्याला हे. पहिला आधी असं प्रेस करायचं आपल्याला ह्याला. मग त्याच्यानंतर हलक्या हाताने लाटून घ्यायचं आपल्याला हे. तर छान असा हळूवार हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर छान असा पराठा तयार झालेला पाहू शकता. आता ह्याच्यावर तव्यावर आपल्याला तूप टाकायचंय. तुम्ही तेलही टाकू शकता ह्याच्यावर. आता आपल्याला हा पराठा जो तयार केला ना तो टाकायचा ह्याच्यावर. आणि ह्याला बाजूला असं तूप सोडायचं. एकदम खायला असा खमंग लागतो हा.
तर आता आपण हे असं पलटी करून घेऊया. त्याच्यावर आणखीन तूप लावूया असं. छान असं सगळीकडनं आपल्याला हा पराठा शेकून घ्यायचा आहे. मस्त असं तुपाचा वास येत आहे. तर पाहू शकता सगळीकडनं छान असा आपला पराठा एकदम शेकून झालेला आहे, एकदम खमंग असा. आणखीन एक मी पराठा करून दाखवते तुम्हाला. तर हे सारण टाकलेले मी, आता आपण हे असं असं दुमडून घ्यायचं आपल्याला हे. परत असं पीठ टाकायचं आपल्याला आणि हळूवार हाताने आपल्याला हे लाटत जायचं आहे. एकदम मस्त असं पौष्टिक लागतो हा पत्ता कोबीचा पराठा. तर अशा पद्धतीने आपल्याला हे लाटत जायचे. आता हे लाटून झालेले आहे. आता बाजूला असं तूप सोडायचं.
आता आपण पलटी करून घेऊया. आता परत एकदा आपण असं छान व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता सगळीकडे असं आपल्याला शेकून घ्यायचा हा पराठा. तर मस्त तयार झालेला आहे. आता आपण बाजूला काढून घेऊया हे. तर पाहू शकता एकदम खमंग आणि एकदम लुसलुशीत असा पराठा तयार झालेला आहे पत्ताकोबीचा. तर माझं ही पराठा तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला like, subscribe आणि शेअर करायला विसरू नका.